लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, कारण लाडकीला आता ऑक्टोबरचा हप्ता उद्यापासून मिळायला सुरुवात होणार आहे. 18 नोव्हेंबरच्या आधी ekyc प्रक्रिया पूर्ण करा असे निर्देश आहेत. मंत्री aditi tatkare आता लाभार्थ्यांना आवाहन केलेलं आहे. लाडकींसाठी खुशखबर आहे, ऑक्टोबरचा हप्ता उद्यापासून
की आम्हा सर्व लाडक्या बहिणींसाठी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना त्या ठिकाणी आणली आणि ही एकमेव योजना आहे की सुरू झाल्यापासून साधारणपणे महिन्यांचा लाभ हा आपण या आपल्या माता भगिनींना वितरित करण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत. साहेब, आज आपण आज देखत जवळपास 2 कोटी 22 लक्ष महिलांपर्यंत आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ वितरित करू शकलेलो आहोत. आणि साधारणपणे काल आणि आज आम्ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा लाभ सुद्धा, म्हणजे जसं आपण ओवाळणीमध्ये आपण 3000चा सन्मान निधी आपण त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिला, तशाच पद्धतीनं आधीच 3000चा लाभ हा आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये DBT द्वारे उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आज आपल्या मराठवाडा विभागातील साधारणपणे सर्वच महिलांना आम्ही कालच्या दिवसापासूनच हा लाभ उपलब्ध करून दिलेला आहे. आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारणपणे 617 कोटी आपण या योजनेच्या अंतर्गत उपलब्ध करून दिलेले आहेत. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना यशस्वी करण्यामध्ये माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका असतील, CRP असतील, त्याचबरोबर ग्रामसेवक, डेटा ऑपरेटर या सगळ्यांनीच मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत घेतली. आणि खऱ्या अर्थानं या महायुतीच्या सरकारने एकही घटक त्या ठिकाणी लाभापासून किंवा त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवला नाही.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणीच्या खात्यावरती आता त्यांचा जो हप्ता आहे तो आता मिळायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ऑक्टोंबर महिन्याचा जो लाभ आहे तो वितरित करायला सुरुवात झाली आहे. सकाळपासून ज्याची जी सुरुवात आहे ती झालेली आहे. काल हा GR प्रस्तावित झाला होता आणि त्यानुसारच आता प्रत्येक लाडक्या बहिणींना जो ऑक्टोंबर महिन्याचा हप्ता आहे तो सुद्धा मिळत आहे. तुम्ही kyc केली नसेल तर KYCची अट आहे ती आता देण्यात आलेली आहे. 18 तारखेपर्यंत तुम्हाला kyc करावीच लागणार आहे. परंतु ज्या बहिणीने kyc केली नव्हती त्या बहिणींना सुद्धा ऑक्टोंबरचा हप्ता मिळत आहे. जर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा पाहिजे असेल तर तुम्हाला kyc compulsory करावीच लागणार आहे. ज्या बहिणी kyc करतील त्यांना जो हप्ता आहे तो एकत्रित मिळणार नाही, तर ज्या लाडक्या बहिणीने kyc केली नाही त्यांना फक्त ऑक्टोबर महिन्याचा लाभ हा मिळत आहे. नोव्हेंबर महिन्याचा लाभ हवा असेल तर मात्र kyc करणे आता कंपल्सरी झालेलं आहे. तुम्ही ती लवकरात लवकर करून टाका, कारण 18 तारीख आता शेवटली असणार आहे.